एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे. शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांचं करायचं काय? राजू ढामसे, तुम आगे बढ़ो.
प्रमाणे जप्तीची कारवाई सुरू करावी, बोजा चढवावा असा प्रस्ताव संचालकांनी ठराव करून जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवला होता. तो पाठवल्यानंतर त्याच्यावर बोजा चढला जमिनीवर, त्या बरबडेंच्या जमिनीवर, जामीनदारांचं पण पाठवलं होतं, त्यांच्या जमिनीवर बोजा चढलेला आहे. आणि मग मागच्या वर्षी तो लिलाव लवकर ते सुरू करत नव्हते, म्हणून मागच्या वर्षी उपोषण केलं होतं, त्यावेळी शब्द दिला होता की जर तो लिलाव प्रक्रिया लवकर सुरू केली नाही, अतुल शेठ पण आमदार होते त्यावेळी, तर केला नाही तर आम्ही तुमच्याबरोबर शेतकरी माझे सगळे संचालक असू, तर ते लिलाव प्रक्रिया सुरू झाली, सुरू केली. परंतु दरम्यानच्या काळात तिथे जे बरबडे आहेत त्यांचे वडील वगैरे ते कोर्टात गेले आणि त्यांनी सांगितलं की नाही, ही जमीन माझी आहे, जे आडत्याची नाही, आणि म्हणून ही लिलाव करताना वडिलोपार्जित आहे. त्याला स्टेटस को मिळाला आहे. कोर्टात त्यांनी तीन दावे दाखल केले ते डिस्ट्रिक्ट कोर्टात. दरम्यानच्या काळात ते आठ आठ तारा दिवसाच्या तारखा घेत होते. महाराष्ट्र शासनाने म्हणजे महसूल विभागाने आणि मार्केट सुद्धा शेतकऱ्यांची बाजू घेऊन तसा से दिलेला आहे लेखी, आणि परंतु सहा महिने हे कोर्ट इकडे ट्रान्सफर व्हायच्या काळात ते आहे. आता एकोणतीस दहाला तारीख आहे. तर पैसे वसूल करण्याच्या दृष्टीने मग मामलेदार साहेबांना फोन केला, ते बाहेर होते, त्यांना म्हणालो ही प्रक्रिया सुरू करा, त्यांचा स्थगित आहे ना तो विषय स्टेटस को आहे तर त्यांना करता येतं, कोर्टाचा स्टेटस को आहे म्हणल्यावरती ठीक आहे. परंतु जामीनदार होरा जे आहेत आणि चांदभाई मोमीन यांचं जे जो बोजा चढला त्यांचा लिलाव करा करा ते म्हणले त्याला अतुल शेटला पण सांगितलं, त्यांनी फोन केला, ते म्हणे त्याला पहिली परत नोटीस द्यायला लागेल, हे तर त्याला दीड महिना लागेल. लिलाव प्रक्रिया कोणाची, होरा आणि चांदभाई मोमीन ते लागेल. परत हे आपल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे किंवा ते आहे की बाबा नाही ते दिलं तो पण मार्केट कमिटीत पैसे द्यावेत. तर मार्केट कमिटीच्या कृषी उत्पन्न ऍक्टमध्ये असे जर अडत्याने पैसे थकवले तर पैसे द्यावेत अशी तरतूद नाही. तरी देखील आज त्यांच्या भावनेशी मी सहमत असल्यावर मी काय केलं, आम्ही त्यांच्यावर तिथे पणन मंत्र्यांना पत्र पाठवलं, पणन संचालकांना, की असे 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 मागणी आहे, शासन लिलाव प्रक्रिया सुरू झालेली आहे पण त्याला स्थगिती आहे, तर पैसे देता येत असतील तर त्याच्या बाबतीत मार्गदर्शन व्हावं, हे ऑनलाईन पत्र पाठवलेलं आहे. परंतु आता परत माझ्या डोक्यात आला, अतुल शेटशी बोलल्यानंतर, माझ्या संचालकाशी बोलल्यानंतर, वार्षिक मिटिंगला बोललो की जो होरान ते जे आहेत ते तर आज आम चांदभाई मोमीन मोठे व्यापारी आहेत आमचे, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु आज ते जामीन होते यांना सत्तर लाख ऐंशी लाख आहेत, तर त्यांना आम्ही शोकॉज देणार की हे पैसे लिलावाचं आम्हाला माहित नाही, याचं माहित नाही, हे पैसे नाही दिले. दरम्यान अतुल शेटला आता त्यांनी सांगितलं मामलेदारांनी लगेच नोटीस प्रक्रिया करतो, नोटीस काढणार लिलावाची, नाही दिलं तर त्यांचं आम्ही लायसन्स रद्द करणार, स्थगित करणार. कोणाचं? चांदभाई मोमीन होरा. खरं ते व्यापारी चांगले आहेत, त्यांचा दोष नाही, परंतु शेवटी तुम्ही त्यांना जामीनदार आहे. आणि ही प्रक्रिया सुद्धा मी तिन्ही बाजून प्रक्रिया सुरू आहे आणि सत्तर ऐंशी लाख रुपये आहेत याप्रमाणे मी सांगितलेले आहे. आणि आपण शेतकऱ्यांच्या बाजूने सगळे आहेत. सहा महिने कोर्टाची तारीख ती एकोणतीस दहाची तारीख आहे.
आणि आज तुम्हाला मी सांगू इच्छितो, फक्त हे दोघं हे निघाले, बाकी आज दहा पंधरा व्यापारी होते. कित्येक व्यापारी आपण कारवाई केली, सगळे पैसे दिले, हे पण सतरा ऐंशी लाख राहिले. ही प्रक्रिया सुद्धा पाहिली. शेवटी कायदा आम्ही संचालक मंडळ हातात घेऊ शकत नाही. मामलेदार साहेबांनी तिथं स्टेटस को कोर्टाचा असल्यामुळे तो लिलाव होऊ शकत नाही. पण तो अतुल शेटला आम्हाला सांगितलं, मला पण मामलेदार साहेबांनी काल सांगितलं आणि गवारी साहेब पण आले होते, जे नायब तहसीलदार आहेत, की त्यांनी प्रक्रिया त्यांना सगळी माहिती ते सुरू करतो असं ठरलेलं आहे. ते पैसे आपण मिळवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांना दिलेलं आहे. ती नोटीस प्रकार ते करणार आहे.